मुरबाड तालुक्यातील मौजे पळू विद्यानगर येथील बाळकृष्ण यादव मोरे वयवर्षे चोपन्न हे म्हशी व गायी चारण्यासाठी जंगलात घेऊन गेले होते. नदीपात्रात म्हशीचं रेडकू गेल्यानं त्याला काढण्यासाठी नदीत उतरल्यानं पाण्याचा अंदाज न आल्यानं रेडकूसह गुराखी वाहून गेला. ही घटना सोमवारी सकाळी घडली. बाळकृष्ण यादव मोरे यांचा मृतदेह रात्रभर शोधला तरी पण सापडला नाही, परंतु आज सकाळी सापडला असून शवविच्छेदनासाठी टोकावडे या ठिकाणी दाखल करण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.